हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत मेथीच्या पुऱ्या. आपण याच्यासाठी हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. याच्या याच्यामध्ये मी कांदा कांदा कोथिंबीर, हिरवी मिरची, तिखट तिखट घातलेला आहे, ओवा घातलेला आहे आणि गव्हाचं पीठ गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ घालून हे मी व्यवस्थित असं जसं आपण कणिक म्हणतो मळतो त्या पद्धतीनं आपण हे भिजवलेलं आहे. म्हणजे जास्त पास पातळ नको, जसं आपण कणिक चपातीसाठी कणिक मळतो तसंच हे आपण मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ व्हायला नको हे. अगदी जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे आहे. आणि आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात आणि नंतर आपण हे हे बघा मी तेल तळण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवर, बघू शकता तुम्ही गॅसवर तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. नंतर आपण याला तळून घेऊयात. हे बघा आता मी या पिठाचा थोडासा गोळा घेत आहे, हाताला पीठ लावलेला आहे आणि एवढंसा आपण छोटासा आकाराचा हा लिंब गोळा घेऊयात. लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, बघू शकता मी एवढा गोळा घेतलेला आहे. आणि आता याला आपण लाटून घेऊयात. कणिक लावायची, गव्हाचे कणिक लावायचे आणि हळूवार पद्धतीने असं याला आपण याला लाटून घेऊयात. बघू शकता तुम्ही अगदी हळूवार पद्धतीने असं लाटून घ्यायचं याला, जास्त प्रेस नाही करायचं याला, अगदी हळूवारपणे असं हळूहळू हळूहळू लाटून घेऊयात. बघू शकता तुम्ही थोडंसं कणिक लावते याला म्हणजे चिकटलं नाही पाहिजे.
मम्मी एक
हो बाबा, हो काढते. हे बघा असं असं हे एवढे आकाराचं पुरीच्या आकाराचे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी हे असं लाटलेलं आहे. मी पुरीच्या आकारा एवढी ही पुरी अशी लाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे ते तेल तापायला ठेवलेलं आहे मी गॅसवर, बघू शकता तुम्ही तेल आपलं व्यवस्थित असं तापलेलं आहे, तू व्यवस्थित राह. हे बघा पुरी मी लाटून घेतलेली आहे. आता हे आपलं ऑइल गरम झालेलं आहे, आता हे आपण याच्यामध्ये सोडूयात. बघू शकता तुम्ही मीडियम गॅस करायचा, बघू शकता तुम्ही. हे आपली अशी व्यवस्थित अशी पुरी होऊ द्यायची आहे. अगदी लो टू मीडियममध्ये ठेवायचं हे. स्टँडअप कर.
चंद्र
बस ऑइल आहे बब्ब्या पडशी ना, तिकडेच थांब. बघू शकता तुम्ही आपली पुरी अशी व्यवस्थित होत आहे. आता व्यवस्थित होऊ द्यायचं त्याला. ते झाली की आपोआपच वर येते, त्याला जास्त हे करायचं नाही, हलवायचं नाही. बघू शकता तुम्ही अशी छान पद्धतीने आपली ही अशी मेथीची पुरी होत आहे. बघू शकता तुम्ही. आता हे आपण एका साईडला झालेले आहे, आता हे दुसऱ्या साईडला आपण पलटून घेऊयात. आता आपण याला थोडंसं प्रेस केलं तरी चालते. एकदम असा भारी भारी वास सुटलेला आहे. हो थांब, तू नको करू. उय, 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 उय. एकदम अशा भारी पद्धतीने ही आपली अशी पुरी झाली आहे मेथीची पुरी. हे लहान मुलांना किंवा आपल्याला खायला सुद्धा पौष्टिक आहे, काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. पालक असल्यामुळे हे चांग मेथी असल्यामुळे याच्यामध्ये चांगलं मोती मेथी घातलेली आहे, कोथिंबीर घातलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, ओवा, थोडीशी बडीशेप टेस्ट यासाठी सॉल्ट घातलेला आहे, तिखट घातलेला आहे. हे एकदम अशी भारी आपली अशी क्रिस्पी, मेन म्हणजे अशी वड्यासारखी क्रिस्पी होते हे आपली पाल मेथी पुरी. बघू शकता तुम्ही. आणि.